नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्दशी आहे. नक्षत्र पुनर्वसू आहे. योग वैधृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी अकरा वाजून सतरा मिनिटापासून ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटापासून ते एक वाजून चार मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून एक मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटापासून ते नऊ वाजून चोपन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षल बरोबर लाभ योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहार, कोणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस करायचे असेल तर आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. आज तुमचे अंदाज बरोबर ठरतील. काय अचानक कल्पना सुद्धा सुचू शकतील. जरूर त्यावर काम करा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून आजच्या दिवशी काही अचानक लाभ संभवतात. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा आजच्या दिवशी होऊ शकेल. पैशाच्या संदर्भातले व्यवहाराकरता आजचा दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. मात्र थोडंसं खर्चावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमच्यातली ऊर्जा, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. आजचा संपूर्ण दिवस तुम्ही कामामध्ये पूर्णपणे गुंगून राहाल. तुमचे कामंसुद्धा पूर्ण होताना दिसतील. तुमचे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर गाठीभेटी होतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. काही चांगला वेळसुद्धा तुम्ही त्यांच्याबरोबर व्यतीत घेऊ शकाल. अचानकपणे काही धनलाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील. तुमचे कामं पूर्ण होताना होताना दिसेल, मात्र थोडीशी दमछाक होऊ शकेल, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील, खास करून तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्यावर भेटीगाठी होणं, त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग आजच्या दिवशी संभवतो. काही महत्त्वपूर्ण इंट्युशन सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हातावेगळी करू शकाल. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी तुमच्या कामाचं कौतुकसुद्धा होईल. अचानकपणे काही धनलाभसुद्धा होऊ शकतील किंवा काही स अचानकपणे सकारात्मक कल्पनासुद्धा सुचू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असा असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा दिवस आहे. खास करून आज तुमचा आत्मविश्वास आणि ऊर्जा ही जबरदस्त दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र कामं तुमची पूर्ण होताना दिसतील. भाग्याची साथ सुद्धा उत्तम लाभेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. तब्येतीकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. त्याचप्रमाणे जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकतील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातला महत्त्वपूर्ण काही शुभफलदायी घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. मात्र दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या तृतीयातला हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्ही बरीचशी कामं हातावेगळी करू शकाल. बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. तुम्ही मानलेले तुमचे मानलेले अंदाज बरोबर ठरतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर सुद्धा तुमचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातला हर्षल बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा दिवस आहे खूपच चांगला राहील, उत्तम जाईल. घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. वास्तूच्या संदर्भात महत्त्वपूर्ण कामं करायची असेल तरी आजचा दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहील. काही चांगले लाभसुद्धा होतील. घरातल्या व्यक्तींच्या काही एक्सपेक्टेशन किंवा इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असतील तर तुम्हाला आजच्या दिवशी पूर्ण करावे लागतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.